You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत. ahmednagar जिल्ह्यात बालस्नेही पोलीस स्टेशन कार्यान्वित करावे, उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या सूचना. महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे ahmednagar दौऱ्यावर असताना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी डॉक्टर गोरे यांची भेट घेतली. यावेळी डॉक्टर गोरे यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा घेतलाय. लहान मुलांसाठी बालस्नेही पोलीस स्टेशन कार्यान्वित करण्यात यावे, यासाठी लागणारा निधी हा जिल्हा नियोजन समितीमधून करावा, अशा सूचना त्यांनी केल्या आहेत. तर डॉक्टर गोरे यांनी त्यांच्या आमदार निधीतून निधी उपलब्ध करून देण्याबाबत देखील सहमती दर्शवली आहे. या संदर्भात पोलिसांनी लवकरात लवकर कार्यवाही करावी, असे निर्देश डॉक्टर गोरे यांनी पोलीस अधीक्षकांना दिले. ahmednagar जिल्ह्यात भरोसा सेल कार्यान्वित असल्याची माहिती श्री ओला यांनी दिली. ahmednagar जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील त्याचा उपयोग व्हावा या दृष्टीने आठवड्यातील ठराविक दिवस ऑनलाईन पद्धतीने तालुकास्तरीय नियोजन करण्याच्या सूचना यावेळी डॉक्टर गोरे यांनी दिल्या आहेत. नवीन दंडसंहितेसंदर्भात पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये प्रशिक्षण व जागृती करण्यात यावी, अशाही सूचना डॉक्टर गोरे यांनी यावेळी दिल्या आहेत. Bureau report, ATV news, Ahmednagar.